तर रामराम मंडळी, आज एक खतरनाक ब्लॉग होणार आहे आमच्याकडून.
A few moments later.
अं, जसं की म्हणजे आपण इलेक्ट्रिशियनचे काम करतो ना, त्या विषयावर आपण आज एक ब्लॉग बनवणार आहे. तर विषय झाला आहे, यांनी अगोदर एकशे ऐंशी रुपयाने काम घेतलेलं आणि दिलतं कॉन्ट्रॅक्टदाराला.
कॉन्ट्रॅक्ट.
तर कॉन्ट्रॅक्टदाराचा कोण माणूस होता काय माहीत नाही, त्यानं एकशे ऐंशीने घोडा लय लावलेला आहे.
A few moments later.
आता तुम्हाला मी सांगतो, इथे एक ड्रॉप आहे आमचा आणि इथे एक ड्रॉप आहे, पण ह्या ह्या ड्रॉपमधनं इथं पाईप नाही आणि ह्या ड्रॉपमधनं इथं पाईप गेली, पण इथं ड्रॉप नाही. आता इथे एक ड्रॉप काढलाय आणि इथे शेजारी ड्रॉप काढलाय. ह्या ड्रॉपची काहीच गरज नाही. असली कामं इथे केलं, इतकी चुत्यागिरी ना. तर तुम्हाला सांगायचं, इथं कनेक्शन आणायचं आपल्याला, इथनं कुठनं आणायचं? इथं वर जंक्शन आहे आणि इथनं वर कुठंच नाही जागा. काय आता बोलायचं? आता ह्या विषयी आपण एम केची गाडी घेऊया. एम केनं आपल्याला काम दिलं आणि एम केला ह्या मुद्द्यावर बोलायला लावू की एकशे ऐंशी आणि अडीचशेमध्ये किती फरक आहे. तर बघूया आता एम केला एम केला मुद्दा मांडायला लाव आणि बोलायला लाव. काय डबी का वाटतं तुला? डबीचं पहिलं मुलाखत घेऊ. डबी, काय तुम्ही अडीचशेने काम घेऊन माणसांना काय क्वालिटी देता?
क्वालिटी एकदम खतरनाक.
अडीचशेचं काम आणि एकशे ऐंशीचं काम मध्ये लय फरक आहे. माणसांना वाटतं की पैसे लय जातात, कार्यकर्ता पैसे लय घेतात, पण काम पण खट असते. आता लय लय म्हणजे लय लपडा केला. तुम्हाला मी बऱ्यापैकी लपडा दाखवतो काय काय झालाय, बघूया. चला आता गंमत बघा तुम्ही आणि मग एम केची मुलाखत घेऊ आणि व्हिडिओ बनवू. आता इथे एक ड्रॉप आहे, पण ह्या ड्रॉपमधनं आता हे म्हणजे बाहेरचं बल आहे, तर इथून खाली ह्यात आणायला पाहिजे ना कनेक्शन, तर वर पाईपच नाही टाकला. आणि इथं एम सी बीला काढले, इथनं खाली कनेक्शन आलं, इथनं वर पाईप इकडे गेलाच नाही कुठे. काय आता बोलायचं? आणि त्यासाठी आम्ही पाईप घेतलेली मोटरनं टाकाय सगळा लपडा. आता आपल्याला इथनं किंवा इथनं पर्याय एक पट्टी मारून इकडं आत जायला. इथं ह्या डकला म्हणजे फॅन बॉक्सला इथनं कनेक्शन इथं नाही आलं, म्हणजे इथनं इकडून आणायला पाहिजे होतं, पण आणलंच नाही. आता इथे आपल्याला इकडून मागणं अशी पट्टी टोकून घ्यावं लागणार आहे. आता मग पट्टी केलं असतं तर परवडलं असतं का कन्सील केलं असतं तर परवडलं असतं, ती तुम्ही सांगा. आणि दुसरी गोष्ट, हे जसा डक काढलाय तसा पलीकडल्या रूममध्ये अजिबात डक नाही काढलाय. इकडे बघा, ही कन्सीलचं काम. असं काय काय जण लय वाढ होते, काय आता बोलायचं.
एकशे ऐंशी रुपयाचं काम आहे.
एकशे ऐंशी म्हणजे गेला. ही मोठी एक रूम आहे. आता इकडचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा चाललाय आपला. इकडचा अजून काय प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला. चला बघू, म्हणजे दोन तर रूम क्लीन केलं आपण, आता ती एकच राहते. आता बघा आम्ही इथनं स्प्रिंग टाकतोय, <laughs> तिथनं पुढं जाईन ना स्प्रिंग.
संपलं.
इथं एम सी बीसाठी काढलेलं त्यानं पॉईंट आहे आणि इथं स्प्रिंग टाकून आपण आपलं इथं गेलं पाहिजे ना. ह्या फॅन बॉक्सला पण जाईना झाले, जाते का नाही बंद. आता इथं समोर बघा, ही पाईप बाहेर आलेली. ह्यात काय मजा नाही काम असलं करण्यात.
हो, ते म्हटलं तुमचे.
कसं आहे, कसं काम चाललंय खतरनाक. पाईप आली पण जंक्शन नाही आला. कराल काय नात परत. बस बस. आता इकडे फॅन बॉक्समधनं इकडे यायला पाहिजे ना वायर. आता इथं स्प्रिंग घालतोय आपण बघा.
एवढी स्प्रिंग जाते ह्याच्यावर, स्प्रिंगच आहे ना. आता इथनं काय काय करायचं बोला. एकशे ऐंशीमध्ये आणि अडीचशेमध्ये फरक तुम्हाला कळलाच असेल, पण तरी पण आपण मालकांनी म्हणजे मालकांना किती ताप झाला बघू मटेरियल आणायला आणि काम करायला, ती पण मालकांना जाणून घेऊ. म्हणजे मालकांची जी आच होती ती जाणून घेऊ महत्त्वाचं. इथं झाला एक शॉट, तिकडे पलीकडे झाले ब्लॉक, थोडंसं खडं गेलं, त्यामुळे आता पाण्याचं प्रेशरनं आपण खडं ढकलून टाकू. बघू जर निघालंय तर नशीब मालकांचं, नाही तर फोडाफोडी करायला लागणार.
जातो
विषय पंपाव.
सोड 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 पाईप. बाहेर बघ बरं, तिथं पाणी गळतंय.
तिकडचं तर आपलं पाणी नाही येत, नाही ना ते येत अजिबात.
यायला होय? बंद करायला सांगू तुला.
हे त्याला बंद करा सांग सोम, कितनं थाक मार.
नाही, तिकडे आहे.
काय काय सगळा तुमचा लपडा पाहिजे. एका पण ब्लॉकमधनं पाणी बाहेर पडेना. यो बारका कार्यकर्ता इथं आम्हाला सांगाय आहे का कुठं पॉईंट आलाय काय आलाय.
बघू येऊ थोडं.
तर विषय असा आहे, खालनं इथनं पाईप त्याने टाकली ह्या डिझाईनला, इथं एक म्हणजे त्यांचं जंक्शन आलाय आणि इथं हांडी लावायची त्यांना एक. हे कनेक्शन इकडून आहे ना, आणि आपल्याला इथं ह्या मागच्या साईडला इथे एल ई डी लावायची आपल्याला. पण विषय असा आहे त्या एल ई डीला प्रॉब्लेम वरनं झोपा टाका लागणार आहे आणि मग एल ई डी जोडायला लागणार आहे. तुला माहिती आहे का सगळं मग, आहे का नाही? ए बाबा काय नाव तुझं? नाव सांग की. सोहम. एक नुसतं सोहमच होय, पुढं नाही काय सांग की मग.
दळवी.
हां डेंजरस की तू.
दळवी.
आता आम्ही सगळं ड्रॉप बीप शोधले, आता कुठं कुठं पट्टीचं डिस्कशन केलं आम्ही मालकांवर. तर आता आम्ही निघालो डबीच्या घरी जेवाय, पनीर भाजी जेवण करून येऊया आपण घरी जाऊन, आणि परत एकशे ऐंशी पालतं पडू. एकशे ऐंशी खूप महत्वाचे आता सध्याला आपल्या मार्केटमध्ये. तर आता आम्ही जेवायला हे बघा इकडं पनीर आहे, पनीरची भाजी आणि इकडं चपाती भात आहे. आता डबी काय मग टपरून जेवायचा विचार आहे कसं. तर आता आम्ही पहिलं पेट पूजा करतो आणि मग काय मागवतो. तर आता अशा रीतीने आम्ही जेवण बिवण गच केलेलं आहे आणि आलेलो साईडवर. हे बघा आमची साईड. आता हे सगळं कन्सल्टचं काम आहे, पण इथनं आपल्याला पट्टीने घेऊन इथनं इन करायचं. हे बघा पट्टीचं काम चाललं आहे डबीवर. आणि सोमन आहे, शेमन इथं बसला बघा. इकडून आपल्याला पट्टी मारून इथनं आत घ्यायचं आहे, कारण इथनं जी पाईप आपल्याला टाकलेली त्यांनी नाही, आणि मेन जी आपल्याला डकरा येणार होती ती पण नाही आली इथं, त्यामुळे असा प्रॉब्लेम झाला. आता आपल्याला इथनं पट्टी मारून इथं घ्यायचं एम सी बीला. आता विषय असा झाला आहे, घराचं काम डबी कसलं आहे, कन्सिल्ड आहे, लय बेकार नाही, कन्सिल्ड आहे. पण हे बघा ठीक आहे पट्टी इकडे मागं बघू शकता तुम्ही, इकडे आम्ही पट्टी मारायचा कार्यक्रम केला आहे. आता खरं तर दरवाज्यातनं आपण समजा एंट्री मारली आत तर इथं राईट साईडला बोर्ड असतो, पण दरवाज्यातनं आपण एंट्री मारला तर शेटने मेन बोर्ड इथं घेतलेला आहे. आणि इथनं आता वर इथपर्यंतच पाईप आहे, इथनं वर काय पाईप नाही. आता आपल्याला इथनं सिमेंटमध्ये पॅक करून आपल्याला इथनं म्हणजे वायर आत न्यावी लागणार आहे आणि इथनं बाकीचं आपण पट्टी पट्टिंग करून इथनं असं आणलं का तर इथं फ्रीजला न्यायला लागेल आणि ते एक बल काढायचं आहे, असा विषय. विषय शेटनं काम केलं आहे खट, काम करण्याबद्दल काय नाही, पण मॅटर खूप जास्त केलं आहे, त्या कामाला काय अर्थच नाही, त्यामुळे काम नसतं केलं तरी परवडलं असतं. एकशे ऐंशी रुपये शेवट, काय आता करणार.
The next day.
तर नमस्कार मंडळी, आज आहे आमचा दुसरा दिवस. इथं आपण बोपर्डीत साईडवर आलेलो. तुम्हाला दाखवतो साईडची कंडिशन काय आहे. जसं की आपण काल पाणी मारून ड्रॉप क्लिअर केलं होते, पण काय बऱ्यापैकी घावलंच नाही, सगळं जिती बिती मोकार पडलेली. आणि बघा आता कसं आहे, कन्सिल्डचं पॉईंट आहे. इथनं आपल्याला खरं तर ही पाईप इथनं आतनं जायला इथं पाहिजे होती. ह्या जंक्शनला पाईप दिसते पण इथं वर ब्रेक आहे पाईप, त्यामुळे ही काय फोडायचं नाही. त्यामुळे इथनं अशी पट्टी ठोकून आपण आता इथनं अशी घेतलेली. आता बाथरूममध्ये पण आत पायपिंग गरजेचं होतं, ते अजून काय पायपिंग केलेलं नाही. म्हणजे जसं की एखादा बल बलासाठी इथं एखादं जंक्शन पाहिजे होता, इकडे गिझरसाठी पाहिजे होता, पण ते काय त्यांनी काढलेलं नाही. तर आता महत्त्वाचं सगळं तर आमच्या पट्ट्या ठोकून झाल्यात. कालपासून आम्ही तीन रूम चेक केल्या आणि पट्ट्या ठोकून घेतल्यात बऱ्यापैकी. आता ह्या हॉलमध्ये तिकडून अशी इकडे पट्टी ठोकलेली. बाकीचं आता जेवढं जेवढं ॲडजस्ट करावं लागणार तेवढं मालकांना ॲडजस्ट करून घ्यावं लागणार आहे. इकडे बघा डबी वायरिंग करतोय, डबीनं अर्धी रूम इकडे हाणत आणली वायरिंगनं. डबी मग कसं वाटतंय तुला अडीचशे रुपयाने काम कराय?
अडीचशे एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपयाचे रेट असंच असतात बेकार. त्यामुळं देताना रेट थोडं पैसे जास्त गेले तरी माणूस माणसाला म्हणजे जास्त पैसे जाऊ दे, पण कमी पैशात चांगलं काम होईल असा विचार कधीच करू नका, कारण बेकार आहे, अशी जखमारी करायला लागते परत. तर आता अशा रीतीने आमचं पट्टी फिटिंग झालेलं आहे बघा, इथनं इथपर्यंत पट्टी फिटिंग केले. आता मेन बोर्ड खरं तर इथं पाहिजे होता, मग त्याने तिथे घेतला आहे. डबी डबीला विचारा, डबी कसं वाटतं तुला काम करून?
एकदम भारी,
एकदम भारी. म्हणजे कसा अनुभव आला तुला एकशे ऐंशी आणि अडीचशेमध्ये?
लय फरक. क्वालिटी बघायची असेल तर आमची क्वालिटी बघा.
चल तुला तुम्हाला दाखवतो आमची क्वालिटी. खरं तर आम्ही म्हणजे क्वालिटी काम करत नाही, पण आता काय काय असले कुठं असतं काय चेष्टा.
क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्वाची.
बरं आता पट्टीत पण मेजरमेंट लावली ना असं मीटरनं, तरी पण वर खाली दिसणार. आता हे कन्सल्टच झालं आहे, सॉरी इथं कन्सल्टचं होतं पण हे पॉईंट बंद केला आहे. इथं आपण पट्टी फिटिंगमध्ये केलं आहे वरूनच एकशे ऐंशीचं काम असंच चालू आहे. आता इथनं आता वायरी बाहेर काढलेल्या आहेत, ह्याकरता ड्रॉप लावला होत्या, पण ह्या ड्रॉप काय आतमध्ये जॉईन नाहीत केलेले, इथं पण तसंच केलं, एकदम लो क्वालिटीचं काम केलं. आता आम्हाला लागलात भुका, तर चल तुम्ही काय करता. आता आम्ही निघणार लगेच जेवायला जायचं, तीन वाजले जेवून मागायला.
The next day.
तर रामराम मंडळी, आज आमचा कामाचा इथं तिसरा दिवस आहे. तर आता घराचे मालक आले,
नाही, अहो मी मालक.
थोडक्यात मालकच मालक. आता कसं आहे, काम दिलं म्हणजे मालकच झाला.
हा, बरोबर.
तर आता विचारूया एम केला की पहिलं काम किती रुपयाने दिलं आणि आता किती रुपयाने करतोय. तर म्हणजे कमी पैशात आणि जास्त पैशात काय क्वालिटीचा फरक आहे आणि पहिल्या माणसाने एकशे ऐंशी रुपयात काय घोडा लावला आहे ही पण आपण मालकांना विचारूया. मालकांना आता काय, मालक एकदम तुम्हाला सविस्तर सांगतील. मुद्दा तुमचा पहिला मांडूया आपण त्यांच्यापाशी आपला. आणि मग
लय बोलायचे त्यामुळे मी बॅग उतरवतो या. लय काय बाय बोलायचे त्यामुळे मी बॅग उतरवतोय, उलट वजन नको.
खरं तर एम केला आपण कामावून इथं बोलवून घेतला काय.
हा, मी अक्षरशः खास बोलण्यासाठी इथं आलोय.
तर कसं वाटतं एम के म्हणजे तुला आमच्या कामाची क्वालिटी?
तुमच्या कामाची क्वालिटी मस्त वाटते मला, अगदी असं वाटतंय तुमचा मुका घ्यावा.
有人。
अगोदर अगोदरच्या काम करायला गांडीवर लात मारावी असं वाटतं.
मारत घरी राहिले
बरं, तुम्ही अगोदर किती रुपयाने काम घेतलेलं असं काय आमच्या पब्लिकला सांगू शकता का तुम्ही?
पब्लिकला आता तुम्ही रेट सांगितलेत की मी वेगळं काय सांगणार आहे?
पण तुम्ही सांगा ना तुमच्या तोंडा. आम्ही पब्लिक कसं आहे, पब्लिक कधी कधी म्हणा ही खोटं बोलतात.
अहो नाही नाही, एकशे ऐंशी रुपयानं पॉईंट आमची अगोदरचे होते आणि दिलेले.
गेलते
तुम्ही बघ बघताय आता कसं घोडा लावलेला आहे. आम्ही त्यातून सुद्धा सावरून म्हणलं आता ह्यांना काम देऊन ती सा सारवा सारव करावी. त्यांनी सारवा सारव केलेली आहे चांगली क्वालिटी क्वालिटी
सर्व सर्व नाही, व्यवस्थित केली.
क्वालिटी सारावले सारावले पण क्वालिटी सारावले.
हां क्वालिटी मेंटेन केली ह्यांनी. बस आमचं काय म्हणणं आहे आता फक्त क्वालिटी काम झालं पाहिजे, पैसे कितीही जाऊन दे, विषय असा आहे.
आता काय पैसे काय असं पण कुठं पण झालेले.
पैसे असेही गेले तर आणि आता इथनं पुढे किती जातील काय माहीत नाही, पण पैसे गेल्यासारखं काम होणं महत्त्वाचं आहे आणि चांगलं काम झालं महत्त्वाचं आहे.
तर म्हणजे अजून खरं तर मालक नाही एम के, पण एम के आपल्याला काम दिलं तर एम केकडून आपण मुलाखत घेणं गरजेचं होतं. पण आता एम केच्या घराचं पण काम करायचं आहे, कारण
हां, आमच्या सुद्धा घराचं काम करायचं आहे त्यावेळेस आम्ही चांगलं.
ही समोरचं कडे एम की दाखव की
हां,
दोन्ही कॉन्ट्रॅक्टर एम के म्हणजे एकच होतं. एम
एकच आहे.
एकच कॉन्ट्रॅक्टर होता.
केच्या घराचं पण आणि ह्या मालकाच्या पण एकच कॉन्ट्रॅक्टर होता. एकानं लावला काय
आता ह्याच्या पलीकडे आम्ही काय बोलू शकत नाही, कारण तोही एक व्यक्ती आहे आणि तोही एक मित्रच होता कॉन्ट्रॅक्टदार सुद्धा, पण त्याला तरी किती बोलता.
जर तो बघत असेल तर त्याला सांग लाईक करा, फॉलो करा.
तर बघत असेल तर त्याला हां लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्ही कसे घोडे लावले हे तुम्ही इथून पुढे सुद्धा पाहू शकता.
हां, अजून चांग बाकीची कामं करताना कशी करा हे त्यांना सांगा.
घ्या, धन्यवाद. हां, बाकीची कामं तुम्ही घेऊच नका बाबा.
एम
हां, तुम्ही हां
आता एमकेच्या घराचं कसं झाला विषय, कॉन्ट्रॅक्टरनं पट्टे टाकलाय आणि निघून गेला, वगैरे वाढायचं राहिलं.
निघून गेला. म्हणजे अक्षरशः अक्षरशः जवळजवळ आमचं नऊ दहा महिने झालं काम चालू आहे आणि रिनोव्हेशनचं फक्त.
आता एमकेच्या लग्नाचा तारीख जवळच आली, पण काय काम अजून झालेलं नाही.
हो
तर आता कसं एम के म्हणजे आमची क्वालिटी खरं खरं सांगायची कशी वाटली
नाही, खरं मस्त क्वालिटी आहे यांची. आता लाईट लागल्यावर जगमग होईल सगळं. आम्हाला आत्ताच जगमग जगमग झाल्यासारखं वाटतं या.
वाटते अजून नाही लाईट लागली तरी.
हां, त्यामुळे ह्यांचा आता मी मनपूर्वक आभार मानतो.
खरं तर म्हणायला गेलं तर आम्ही तुमचं मन जिंकलंय.
हां, मन जिंकलंय. हो, आमचं मन जिंकलंय. आता ह्यांचं मी सगळं काम झाल्यावर मुका घेतो आणि ह्यांना जेवाय नेतो हॉटेलला.
तुम्ही
मंडळी तुम्ही पण या.
जेवाय जेवायची एक शर्त आहे, जर जेवाय नाही घातले तर फास घेणार आहे डबी.
हां,
आत्महत्या करावं लागणार आहे आम्हाला. इकडे डबी डबी म्हणला आत्महत्या करणार आहे. तर एम के कसं आहे मग आता आमच्या पब्लिकला अजून दोन शब्द सांगा तुम्ही माझ्या म्हणजे मर्द
नमस्कार. मला खूप काही खूप काही नाही नाही मला खूप काही मला खूप काही बोलायचं होतं, पण आत्ता मला गडबड असल्यामुळे मी जास्त वेळ जास्त वेळ तुम्ही घेऊ तुमचा घेऊ शकत नाही आहे.
गडबड असल्या कारणामुळे.
नाही तर तुम्हाला मी जे अति मनोरंजन करून चांगल्या स्वरूपात संदर्भासहित स्पष्टीकरण ह्या कॉन्ट्रॅक्टदाराचे किंवा ह्या घराचे किंवा त्या आमच्या लाईटचे इश्यूचे जे काही असतील कामासंदर्भातले तुम्हाला संदर्भासहित स्पष्टीकरण दिलं असते, पण आत्ता माझ्याकडे वेळ फार कमी असल्यामुळे मला समजून समजून घ्या, क्षमस्व.
हां, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन वेळात वेळ काढून. धन्यवाद.
जय हिंद.